करताय, ज्यांना असं वाटतं की तुकोबारायांनी आपल्याकरता काही चिंतनं सांगितलेली आहेत, त्यांच्याकरता हा अभंग आहे महाराज. मी कोण याचा परिचय करून घेतला पाहिजे. तुकोबाराय या अभंगामध्ये परिचय करून देतात. आत्मस्वरूपानं स्वतःला जाणणं म्हणजे काय याचं चिंतन तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगामध्ये केलंय. आत्म्याचं स्वरूप तुकोबाराय 5 चरणामध्ये वेगवेगळं सांगतात. अभंग मी पुन्हा एकदा आपल्यासमोर ठेवतो. काहीच मी नोहे कोणी गावीचा, एकटा ठाईचा ठाई एक, आत्म्याचं केवलत्व सांगितलं. नाही जात कोठे येत फिरोनिया, अवघेची वाया विण बोल, आत्म्याचं अनिर्वचनीयत्व सांगितलं. नाही माझे कोणी आपुले दुसरे, कोणाचा मी खरे काही नोहे, आत्म्याचं असंगत्व सांगितलं. नाही आम्हा जावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे, आत्म्याचं अखंडत्व सांगितलं. आणि तुका म्हणे नाम रूप नाही आम्हा, वेगळा त्या कर्मा अकर्मासी, आत्म्याचं निरुपाधिकत्व सांगितलं.